Pune शहरातील गणेशोत्सव पाहण्यासाठी जगभरातून गर्दी होते हे असं तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल, मात्र आता ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण आत्ता आहोत हिंदुस्थानातील पहिला गणपती म्हणजेच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती आणि या गणपतीच्या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर मोठी लाखोंच्या खरं तर संख्येने गर्दी म्हणायला हरकत नाही, अशी गर्दी आपल्याला इकडे पाहायला मिळते. मात्र जरी गर्दी असेल तरी या गर्दीचं जे आहे ते संपूर्ण मॅनेजमेंट जे आहे ते या सर्व मंडळाकडून जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण जी गर्दी जी आहे परिसरातील तर ती सर्व गर्दी मॅनेज करण्यासाठी त्या बाजूला देखील व्हॉलंटियर्स आहेत आणि ही गर्दी जी आहे ती इथे बसून पुनीत बालन जे उत्सव प्रमुख आहेत तर त्यांच्याकडून इकडनं सगळे जे आहेत ते सांगितलं जातं आणि तशा पद्धतीने ही सर्व गर्दी जी आहे ती मॅनेज केली जाते. मात्र या गर्दीचं मॅनेजमेंट नेमकं कसं केलं जातं हे आपण जाणून घेणार आहोत. या गर्दीचं मॅनेजमेंट नेमकं कशा पद्धतीने केले जाते?
नाही बघा, सगळे भाविक जे आहेत ते आज जातात दर्शनाला. दर्शना जे आपली पूजेची मूर्ती आहे, पूजेच्या मूर्तीच्या इथे आपण थोडी बॅरिकेडिंग केली आहे ताकी भाविकला गणपतीचं दर्शन होईल, पूजा मुख्य मूर्तीची पण होईल, पूजाची जी मूर्ती पण होईल आणि तिकडून ते असे बाहेर जाऊन भवन, आपली जी भावरंगारी भवन आहे त्याच्याकडे जातात. आणि नक्कीच आपल्या इथे कुठलाही धक्काबुक्की नसती. प्रत्येक भाविकाला आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन व फोटो हे व्यवस्थित भेटतं आणि कम्प्लिटली आपले कार्यकर्ते जे आहेत ते नम्रपणाने हे सगळ्या भाविकांशी वागतात.
आपण जर पाहिलं तर अनेक मंडळांमध्ये इतरांना वेगळी वागणूक दिली जाते आणि भाविकांना काही वेगळी वागणूक दिली जाते, असं काही चित्र आपल्या इथे पाहायला मिळत नाही. एकूणच काय इकडचं चित्र पाहायला मिळतं?
शंभर टक्के हे बघा, इकडे जे पण लोक येतात हे आमच्यासाठी किंवा व्ही व्ही आय पी कोणी नाही, जो पण आहे तो फक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी येतो आणि त्या श्रद्धेतून तो येतो. तर ती भाव त्यांची जी भावना आहे त्याचा आम्ही नेहमी आदर करतो. आमच्याकडे कोण व्ही व्ही आय पी आला तरी एवढी गर्दी असेल तरी त्याला थांबवतो आम्ही. जेव्हा थोडी गर्दी कमी होती मग त्या व्ही व्ही आय पीला दर्शन करायला लावतो आम्ही.
एकूण किती व्हॉलेंटियर्स आहेत ही सर्व गर्दी जी आहे ती मॅनेज करण्यासाठी?
नाही, कमीत कमी आता बघा जी आतली गाभारा आहे आणि हे जी रोड आहे, कमीत कमी आपले पन्नास ते साठ व्हॉलेंटिअर्स जे आहेत ते फक्त क्राऊड मॅनेजमेंटसाठी असतात.
आतापर्यंत आपण जर पाहिलं तर इतर ठिकाणी अशी गर्दी होते आणि वेगळी वागणूक दिली जाते, त्यांना काय सांगाल नेमकं?
हे बघा, मी सगळ्या जे जे मंडळ आहेत जिथे भरपूर गर्दी होती आणि तिकडे लोक भाविकांचा हाल होतात, मी सगळ्यांना एवढंच आवाहन करेल की प्रॉपर मॅनेजमेंट करा, कारण लोक तुम्हाला बघण्यासाठी येत नाही. ते ते जे लोक आहेत, जे तुम आपलं गणपती बाप्पा आहे जो श्रद्धास्थान आहे अनेक भाविकांचं, त्याच्या दर्शनासाठी येतात. तर नम्रपणाने सगळ्यांनी भाविकांशी वागायला पाहिजे.
अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर एवढी गर्दी आहे या परिसरामध्ये, मात्र अ, प्रत्येक जण जो आहे तो गणपती बाप्पा जवळ पोहोचतोय, त्याचा फोटो जो आहे तो प्रत्येक जण आपल्याला त्याच्या फोनमध्ये अ, काढताना पाहायला मिळतोय. अ, या परिसरामध्ये जर पाहिलं तर मोठी गर्दी आहे आणि अ, गणेशोत्सवामध्ये प- जर आपण पाहिलं तर प्रत्येकाला आपल्या फोनमध्ये बाप्पाचा एक फोटो घ्यायचा असतो, एक छबी जी असते ती टिपायची असते आणि त्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी सर्व गर्दी जी आहे ती नेहमीच या गणपती मंडळांसमोर होत असते. मात्र इथे जर पाहिलं तर असं व्यवस्थित असं नियोजन जे आहे ते या मंडळाकडून करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच प्रत्येक भाविक जो आहे तो व्यवस्थित दर्शन जे आहे ते या ठिकाणी घेऊ शकतोय. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.